आता इथं सुद्धा 150-200 कोटीचे पुस्तकं विकले जाणार आहेत आणि या अनुयायाला तुम्ही कशी वागणूक देणार आहेत? चला निघा, चला निघा, ही वागणूक. आता मी येत होतो तर त्या ठिकाणी एंट्र्या करायला लागल्या लोकांना. अरे 5 दिवस तरी स्तंभ आम्हाला द्या ना. हा स्तंभ आमचा आहे, आमच्या पूर्वजांचा लढ्याचं प्रतीक आहे. तुम्ही त्या ठिकाणी नियम लावताय नावल्या, 5 दिवसासाठी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला नियमाचा बाडगा दाखवताय. काय वागणूक देताय तुम्ही अनुयायांना? ही पद्धत आहे. आणि किती दिवस चालणार आहे हा लढा? कोर्टात चालू आहे, अमुक चालू आहे, दमुक चालू आहे का? जर तुमचं राम मंदिर भावनेच्या आधारावरती तुम्हाला मिळत असेल, ज्याच्या उत्खननामध्ये फक्त गौतम बुद्धांच्या मूर्ती आणि स्तूप निघलाय, ते राम मंदिर इथल्या बहुसंख्य भावनांच्या आधारावरती जर त्यांना मिळत असेल तर करोडो लोक अनुयायी या ठिकाणी अभिवादन करायला येतात. त्यांचा भावनेचा आधार ठेवून भीमा कोरेगाव स्तंभ आम्हाला का दिला जात नाही? काही वागणूक दिली जाते? दरवेळेस मागण्या करायच्या आणि मग जागा तुम्ही देणार. हे किती दिवस सहन करायचं? याच्यावर ठोस भूमिका कोणी घेणार आहे की नाही? दरवर्षी हेच, दरवर्षी हेच, दरवर्षीचे अतिशय भयानकपणे सुरू आहे आणि ही खतखत समाजामध्ये आहे.
काय आपलं मत आहे?
आरोपी डांगरा आहे.